जो रुके थे सफर में, मैं उन्हें चलाऊंगा मुश्किल.
माझे नाव वैशाली ज्ञानेश्वर माळी. शाळेचे नाव जी प्रप्रा शाळा, चौगुले माळी वस्ती. आजचा विषय, माझा आवडता प्राणी कुत्रा. मला कुत्रा खूप आवडतो. कुत्रा इमानदार प्राणी आहे. तो घराची राखण करतो. कुत्रा पांढऱ्या तपकिरी रंगाचा असतो. कुत्रा अनोळखी माणसाला येऊ देत नाही. कुत्रा सर्वजण पाळतात. कुत्र्याला मांस खूप आवडते. कुत्रा एक दयाळू व प्रेमळ प्राणी आहे. आमचा कुत्रा खूप सुंदर दिसतो. कुत्रा एक देव आहे. कुत्रा म्हणजे माणसाचा आवडता प्राणी आणि गताची राखण आहे. आमच्या शाळेत एक सुंदर कुत्रा आहे. तो माझा देव आहे. माझा आवडता प्राणी कुत्रा आहे. आमच्या घरात एक सुंदर कुत्रा आहे. तो खूप धावतो. आम्ही त्याची दया करतो. माझा कुत्रा लोकप्रिय प्राणी आहे. धन्यवाद.